नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण देऊळ घाट, जिल्हा बुलढाणा येथील एक मुलाच्या संदर्भात माहिती देत आहे. देऊळघाट येथील मुलगा आहे आणि तो पुण्याला सर्व्हिसला आहे. 96चा त्याचा जन्म आहे. तसेच 5 फूट 9 इंच त्याची हाईट आहे. मुलगा दिसायला एकदम हँडसम आहे आणि मुलाचे वडील शिक्षक आहे. 31 लाखाचं त्याचं पॅकेज आहे. अशी बाकी आर्थिक परिस्थिती वेलसेट आहे. तर असं स्थळ ज्यांना चालतं, पुण्यात सर्व्हिसला, 31 लाखाचं पॅकेज, 96चा जन्म, त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. हा व्हिडिओ मी सकाळी काढला होता, पण बोलण्याच्या ओघात मी देऊळघाटच्या ऐवजी देगलूर असं तालुका देगलूर बोलल्या गेलो. पण त्या व्हिडिओच्या खाली ज्यांनी बघितलं, आता तेही कदाचित हा दुसरा व्हिडिओ बघतीलच, त्यांनी मेसेज केला, बुलढाणा तालुक्यात देगलूर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये देगलूर तालुका नाही. मग मी तो मेसेज वाचून परत ते बायोडाटा चेक केला, पण त्या बायोडाट्यावर देऊळघाट असा शब्द होता आणि तो इंग्रजीत असल्यामुळं, माझी इंग्रजी परफेक्ट असल्यामुळं मी ते देऊळघाटच्या ऐवजी देगलूर बोलल्या गेलो. त्याबद्दल क्षमा मागतो, कारण चुकीचा हा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचला. कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये देगलूर तालुका नसताना माझ्या तोंडामध्ये देगलूर तालुका हा शब्द आला आणि तो एक जणाने अगदी पकडला. त्याच्यात मेसेज टाकला, बुलढाणा जिल्ह्यात देगलूर नाही. तर ते देगलूर नसून ते इंग्रजीमध्ये देऊळघाट हा शब्द होता आणि पोस्ट देऊळघाट, तालुका हे जिल्हा बुलढाणा असा शब्द होता.
तर मी ते चुकीना देगलूर बोलल्या गेलो. कारण मला हे बघून मला आनंद वाटला. भलेही त्यांनी मला सावध केलं की हे देगलूर तालुका बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाही. खरंच माझे व्हिडिओ, माझा शब्द प्रत्येकजण किती बारकाईने बघताय याचा मला आनंद वाटला. खरंच काही जर माझ्याकडून चुकलं तर अवश्य सावध करा, कारण तुम्ही बोलले तर मलाही लक्षात येईन एखादा शब्द आपला चुकीचा बोलण्याच्या ओघात निघाला. कारण जोपर्यंत चूक आपल्या लक्षात येत नाही तोपर्यंत अशीच चूक ही राहून समोरच्या व्यक्तीचा गैरसमज होऊ शकतो. कारण चुकीची माहिती देणारा फ्रॉड वाटतो. एखाद्याला वाटेल का हे काहीतरी एक चुकीची माहिती फक्त बोलायचं म्हणून बोलतात, असं फ्रॉड वाटू नये म्हणून मला परत डबल व्हिडिओ बनावा लागला. म्हणून सांगावं असं वाटलं, एक शिक्षकाचा मुलगा पुण्यात नोकरीला, 31 लाखाचं पॅकेज, 96चा जन्म, 5 फूट 9 इंच उंची आणि देऊळघाट, जिल्हा बुलढाणा असं त्याचा परिचय आहे. आता हे देऊळघाट मी पहिल्यांदाच नाव ऐकल्यामुळं मी फक्त देऊळ एवढा शब्द ते वाचला आणि पुढं देऊळचं घाटच्या ऐवजी देगलूर केलं गेलं. पण पालकवर्ग किती बारकाईनं माझा व्हिडिओ बघून त्यावर कमेंट करतात, मलाही आनंद झाला. अवश्य करावं. चुकीच्या जर कमेंट माझ्याकडून बोलण्याच्या भागात एखादा चुकीचा शब्द निघाला किंवा चुकीची माहिती दिल्या गेली तर निश्चित कमेंट करून सांगा, मला कुठलाही राग नाही. हां, अजून एक त्याच्याबरोबरच एक कमेंट होती, सोनवणे साहेब तुम्ही फ्री सांगतात आणि 5000 रुपये मागतात. आता कदाचित त्यांनी ते माझा पूर्ण सगळे व्हिडिओ बघितले नसेल. मी फक्त यूट्यूब चॅनल फ्री आहे आणि हा रविवारचा जो मेळावा असतो तो एक दिवसाकरता फ्री असतो. आता तुम्हाला जर वर्षभर सर्व्हिस पाहिजे असेल तर आमची 5000 रुपये फी आहे. ज्यांनी मेसेज टाकला कदाचित त्यांनी परत हा व्हिडिओ बघा आणि लक्ष देऊन ऐका का 5000 रुपये फी वर्षभराकरता मी घेतो. याचं कारण माझ्या हाताखाली चार मुलं आहे. फायली दाखवणं, वेबसाईटवर माहिती भरणं आणि फोटो बायोडाटे व्हॉट्सॲपला पाठवणं, स्टेटसला ठेवणं, असे अनेक कामं असतात. आणि त्या सगळ्यांचा पगार, माझा बी उदरनिर्वाह कशावर चालणार? तर पोटपूजा म्हणून आम्ही वार्षिक फी 5000 रुपये घेतो आहे. मोफत मोफत फक्त काय, यूट्यूबवर जर मी व्हिडिओ बघितला, समजा आता हा जो मुलगा आहे बुलढाण्याचा, ज्यांना पसंत पडला, त्याचा बायोडाटा जर पाहिजे असेल तर तेवढ्यापुरता मी त्याचा बायोडाटा मोफत देत असतो. पण तुम्ही सगळेच बायोडाटे आणि सगळेच जर तुम्हाला पाहिजे तर त्यासाठी 5000 रुपये जाऊ द्या. सामाजिक कार्याला गेलं ना काही फरक पडणार नाही, पण इथं मात्र कुठलीही फसवणूक होणार नाही याची अगदी खात्री देतो मी. हां, मुलाची पेमेंट स्लिप लागली तर पेमेंट स्लिप, सातबारा असं सगळं व्यवस्थित देतो. मग आता सगळंच जर मोफत द्यायचं ठरलं तर घरातले मला घरात घेतील का? तुम्ही तिकडंच जा म्हणतील. कोणत्याही व्यक्तींना 2 रुपये घरात कमवून आणले का ताट त्या व्यक्तीचं रेडी राहतं, आल्याबरोबर जेवण करून घ्या. प्रेमाने बायको बोलते, मुलं बाळं सगळे त्याला प्रेम देतात. जर व्यक्ती काहीच करून घरात येत नसेल आणि रात्रभर 10-10 वाजेलोक व्हिडिओ काढत बसतो आणि सगळ्याच्या झोपा जर मोडीत असेल तर घरातले त्याला घरात किती मान देतील हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. दारुड्यापेक्षाही त्याची हाल होईल. म्हणून मला तशी काही हाल करून घ्यायची नाही. म्हणून सांगतो का आम्ही फी घेतो आहे 5000 रुपये एक वर्षाकरता. आणि यूट्यूब चॅनलवर सांगणं म्हणजे अगदी खरं खरं असेल तेच सांगावं लागतं, कारण शहानिशा करणारे चौकस इतके वर्ग बसलेला असतो. एक शब्द जरी चुकीचा यूट्यूब चॅनलवर गेला का त्याला शब्दात ते पकडणार, त्याच्या खाली लगेच कमेंट येणार, सोनवणे साहेब तुम्ही काल काय बोलले आणि आज काय बोलले. म्हणून मी नेहमी सांगत असतो, मी फी घेतो, वार्षिक फी फक्त 5000 रुपये. त्याच्यानंतर लग्न जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची फी नसते. आता ही कंपल्सरी आहे का? ज्यांना योग्य वाटली त्यांनी भरा, ज्यांना नाही वाटली ते भरू नका. यूट्यूब चॅनल बघायला काही कोणाला फी लागत नाही आणि आवडलेला व्हिडिओचा जर बायोडाटा पाहिजे तर त्यालाही फी लागत नाही.
बाकी जर तुम्हाला सर्व्हिस पूर्ण पाहिजे, हे सगळेच बायोडाटे पाहिजे, ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर निश्चित फी द्यावी लागेल. माझ्याही मागं परिवार आहे. मुलीचे लग्न झाले, मुलगा शिकला, तो त्याच्या त्याच्या जॉबला जाईन, पण पाठीमागं बायको आहे. आणि जे मुलं माझ्या ऑफिसमध्ये काम करतात त्यांच्याही मागं कुटुंब आहे आणि ह्यांचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी 5000 रुपये वर्षाची फी म्हणजे महिन्याला 500 रुपयेसुद्धा नाही. मग तेवढं आपण एक मुलगी बघायला गेलो तर त्याला 1000-500 खर्च येतो. इथं तुम्हाला 1000 मुली बघून अनुरूप माहिती मिळते, अनुरूप जोडीदार कसा आहे ते सांगितलं जातं. त्यासाठी तेवढी फी भरा, जॉईन व्हा ग्रुपला आणि मनाजोगे स्थळं घेत राहा. काही शंका बाळगू नका. फक्त मी थोडासा बोलण्याच्या ओघात चुकून शकतो, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. कारण सगळंच सांगावंसं वाटतं पूर्ण बायोडाटा वाचून, पण काही पालकांचं बंधन असतं. आमचं मूळ गाव सांगू नका, आमचा नंबर देऊ नका, तुम्ही लागलं तर व्हिडिओ बना, माहिती द्या, पण आमचं हे देऊ नका, आमचं ते देऊ नका. असं देताना थोडीशी चोरी करता करता ते देगलूरच्या ऐवजी, ते देऊळघाटच्या ऐवजी देगलूर झालं आणि समोरच्या व्यक्तीनं लगेच पकडलं. खाली मेसेज टाकला, बुलढाणा जिल्ह्यात देगलूर तालुका नाही. मग मी त्यांना रिप्लाय पण दिला, बोलण्याच्या ओघात देऊळघाट म्हणायच्या ऐवजी देगलूर हा शब्द माझ्या तोंडून आला, त्याबद्दल क्षमा असावी. चुकीला क्षमा, माफी ही मागितलीच पाहिजे आणि मी त्या मताचा आहे. जे चुकलं त्याला क्षमा मागितलीच पाहिजे. आता तो जो व्हिडिओ आहे, ठीक आहे, काहींनी बघितलं, त्यांनी ज्यांनी सांगितलं त्यांचा मी आभार मानतो, कारण तो अनेक जण बघतील आणि कदाचित त्याच्या माध्यमातून ते म्हणतील की ही सगळी खोटी माहिती आहे, हे यूट्यूब चॅनलसुद्धा खोटं आहे. काही खोटं नाही. बोलण्याच्या ओघात एखादा शब्द जर चुकीचा आला तर मला सावध करा, कारण तो व्हिडिओ आता मी डिलीट करतो आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ज्यांना बुलढाणा जिल्ह्यातला देऊळघाट या गावचा मुलगा, गावाजवळ अजून एक गाव आहे पण ते मी सांगत नाही, पोस्ट देऊळघाट आहे, त्याच्या पुढं एक गाव आहे, तिथला शिक्षकाचा मुलगा आहे.
मग आता बाकी जे परिसरात असेल त्यांच्या लक्षात येऊन जाईल आणि ज्यांना पाहिजे त्यांनी मला फोन करा 9403414087 या नंबरवर. फोन केला का तुम्हाला त्याचा पूर्ण फोटो बायोडाटा दिला जाईल. हे यूट्यूबवर एवढं सविस्तर माहिती दिली तर समोरच्याला थोडंसं वाईट वाटतं, आमचं तुम्ही यूट्यूबवर दिलं कशाला. इच्छा असते सगळ्यांची, फक्त काही गोष्टी सामाजिकदृष्ट्या आम्हाला ते मागं ठेवावं लागतात, म्हणून बाकी असं काही नाही. तर चला, ज्यांना ही माहिती, हे माझा व्हिडिओ खरोखर योग्य वाटला त्यांनी कमेंट करून सांगा. ज्यांना वाटलं हे फ्रॉड आहे, फसवणुकीचं काम करतात, तेही कमेंट करून सांगा. मला काही राग येणार नाही. खरोखर जर माझ्या हातून काही चुकत असेल तर मी सावध होईल आणि निश्चित सुधारण्याचा प्रयत्न करेल आणि अशाच प्रकारे आपण भेटत राहू. चला तर हा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी मला कमेंट करून सांगा आणि जे काही चुका झाल्या त्याबद्दल पण सांगा.